माझं शिक्षण असेल, मी जर डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, तर माझ्या ज्ञानाचा फायदा माझ्या लोकांना व्हायला पाहिजे, ही माझी धारणा आहे. चुकीची असेल, पण ती मला ती बरोबर वाटते. तुमच्या लक्षात यायला पाहिजे की कसाही माझा देश असेल, काही गोष्टी इथे उणीवा असतील, काही विसंगती असेल, पण माझा देश आम्ही नाही जर का त्या देशाच्या संदर्भात विचार करायचा तर मग कोणी करायचा? आणि देश म्हणजे काय? नद्या, डोंगर, समुद्र, रस्ते यांनी देश नाही होत, माणसांनी होतो ना. कालची माझी परिस्थिती वेगळी होती, आजची वेगळी आहे. नवीन पिढीला मला एक आहे, जा तुम्ही शिका तिथे, खूप शिका, पण तुमचं जे काय आहे ते तुम्ही येऊन पुन्हा आपल्या लोकांसाठी जर देणार असाल तर त्याच्यामध्ये जास्त आनंद आहे. तिथे तुम्हाला हे मिळेल, पैसे मिळतील, निवांतपणा असेल, पण कदाचित मी जे म्हणतोय ते समाधान तिथे तुम्हाला लाभेलच असं नाही. आता सरते शेवटी हे तुमच्यावर आहे, तुम्ही कसं आयुष्याकडे पाहता.